नमस्कार. आरोग्य म्हणजे काय हा प्रश्न विचारला की आपल्या मनात पहिलं उत्तर काय येतं की आजार नसणं, बरोबर? पण आज आपल्याकडे जी माहिती आहे ती याच्या खूप पुढे जाते. तिच्यानुसार आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याचा सखोल समतोल. आणि या समतोलाकडे नेणारा एक मार्ग म्हणून होमिओपॅथीकडे पाहिलं जातं.
आणि हा समतोल शब्द खरंच खूप महत्वाचा आहे, कारण तो फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि भावनिक संतुलनाबद्दलही बोलतोय. आजच्या धावपळीत आपण हे संतुलन कुठेतरी विसरूनच जातो, नाही का?
अगदी. आणि आज आपण याच दृष्टिकोनावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे आज चर्चेसाठी DrAtul Wayal यांच्या कार्याबद्दलची काही माहिती आहे. तर आपण या माहितीच्या आधारे होमिओपॅथीची विचार करण्याची पद्धत कशी आहे हे समजून घेऊया, विशेषतः त्वचारोग आणि जे दीर्घकाळ चालणारे आजार असतात त्याबद्दल. म्हणजे ही चर्चा कुठल्या जाहिरातीसाठी नाही, तर त्या विचाराच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आहे.
उत्तम. म्हणजे एका डॉक्टरच्या प्रॅक्टिसच्या उदाहरणावरून आपण एका मोठ्या विचारप्रणालीचे मूळ सिद्धांत समजून घेणार आहोत.
चला तर मग सुरुवातच या माहितीतील एका महत्त्वाच्या मुद्द्याने करूया. यात डॉक्टर वायाळ यांच्या अनुभवाबद्दल सांगितलं आहे. मुंबईतल्या ऐरोलीमध्ये पंधरा वर्षांपेक्षा जास्त आणि नंदुरबारच्या तळोदा भागात तेरा वर्षांपासून ते नियमित भेट देतात. म्हणजे दोन पूर्णपणे वेगळी ठिकाणं, एक मोठं शहर आणि दुसरं आदिवासी बहुल ग्रामीण क्षेत्र. यातून काय दिसतं?
यातून अम, दोन गोष्टी एकदम स्पष्ट होतात. पहिली म्हणजे वेगवेगळ्या सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीत राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या सारख्या असू शकतात, पण त्यांची जीवनशैली, त्यांचे ताणतणाव, मानसिकता हे सगळं वेगळं असतं. आणि होमिओपॅथी जी व्यक्तीच्या प्रकृतीवर भर देते, तिच्यासाठी हा अनुभव खूप मोलाचा ठरतो.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास. बघा, तेरा पंधरा वर्ष एकाच ठिकाणी सेवा देणं हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा रुग्णांना उपचारातून एक ठोस आणि दीर्घकाळ टिकणारा फरक जाणवतो. हा फक्त औषधांचा नाही, तर एका डॉक्टरवर लोकांनी वर्षानुवर्ष ठेवलेल्या विश्वासाचा पुरावा आहे.
बरोबर. आणि ही माहिती सांगते की त्यांचा विशेष अभ्यास ऑटोइम्युन आजार, त्वचारोग आणि इतर क्रॉनिक आजारांमध्ये आहे. म्हणजे थायरॉइड, आमवात, सोरायसिस, एक्झिमा हे असे आजार आहेत जिथे अनेकदा रुग्ण वर्षानुवर्ष उपचार घेत असतात.
अगदी. आणि इथेच होमिओपॅथीचा मूळ सिद्धांत समोर येतो, जो या माहितीतही अधोरेखित केलाय. औषध आजारावर नाही तर माणसाच्या संपूर्ण प्रकृतीवर दिलं जातं. हे वाक्य ऐकायला खूप सोपं वाटतं, पण याचा अर्थ खूप खोल आहे.
मला हेच समजून घ्यायचं आहे. समजा दोन लोकांना सोरायसिस आहे. आता आधुनिक वैद्यशास्त्रात दोघांनाही साधारणपणे एकाच प्रकारची औषधं किंवा क्रीम्स दिली जातील. पण होमिओपॅथीमध्ये असं होणार नाही, बरोबर? मग उपचार कसा ठरतो?
अगदी बरोबर. इथेच तर खरा फरक आहे. होमिओपॅथीनुसार सोरायसिस हे केवळ त्वचेवर दिसणारं एक लक्षण आहे. त्याचं मूळ कारण त्या दोन व्यक्तींमध्ये वेगवेगळं असू शकतं.
अच्छा.
म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीचा सोरायसिस कदाचित प्रचंड मानसिक तणावामुळे वाढला असेल किंवा भूतकाळातल्या एखाद्या भावनिक धक्क्यामुळे, तर दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत ते चुकीच्या आहारामुळे किंवा पचनसंस्थेतल्या बिघाडामुळे असू शकतं.
ओके.
त्यामुळे पहिल्या व्यक्तीला मानसिक स्थिती शांत करणारं औषध दिलं जाईल, तर दुसऱ्याला पचनसंस्था सुधारणारं. आजार एकच, पण कारणं वेगळी, म्हणून औषधही वेगळी.
म्हणजे आजाराच्या नावापेक्षा तो आजार त्या व्यक्तीच्या आयुष्यात कसा व्यक्त होतो हे जास्त महत्वाचं आहे.
एकदम.
आपल्याकडच्या माहितीत त्वचारोगांच्या काही मूळ कारणांचा उल्लेख आहे. चुकीचा आहार, हॉर्मोनल बदल, कमकुवत इम्युनिटी, ताण, तणाव आणि ॲलर्जी ही सगळी कारणं तर शरीराच्या आतली आहेत.
हो, आणि होमिओपॅथीचा दावाच हा आहे की ती या आंतरिक कारणांवर काम करते. एक उदाहरण घेऊया. ॲलर्जीमुळे त्वचेवर खाज येत असेल तर तात्पुरता उपाय म्हणून ॲलर्जी दाबणारं औषध घेता येतं. पण होमिओपॅथी विचारेल, ही ॲलर्जी का होतीये? शरीराची रोगप्रतिकारक शक्ती इतकी संवेदनशील का झालीये?
हम्म.
मूळ प्रश्नावर भर.
हो.
आणि मग उपचार त्या मूळ संवेदनशीलतेवर केला जातो, जेणेकरून शरीर स्वतःच त्या ॲलर्जीला प्रतिसाद देणं बंद करेल. हा दृष्टिकोन आजाराला दाबण्याऐवजी त्याला मुळापासून उपटून काढण्याचा प्रयत्न करतो, असं या प्रणालीचं म्हणणं आहे.
या माहितीत डॉक्टर वायाळे यांच्या कार्यपद्धतीबद्दल एक गोष्ट वाचून मी खरंच थांबले. रुग्णांना एक सविस्तर हिस्ट्री फॉर्म दिला जातो आणि तो गडबडीत नाही तर शांतपणे भरून आणायला सांगितला जातो. हे नेहमीच्या डॉक्टरच्या भेटीपेक्षा खूपच वेगळं आहे. एरवी डॉक्टरच प्रश्न विचारतात, इथे रुग्णाला स्वतःबद्दल लिहायला सांगितलं जातंय. यामागे काय विचार असेल?
हा मुद्दा हा मुद्दा या संपूर्ण उपचार पद्धतीचा गाभा आहे असं म्हणता येईल. बघा, जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो तेव्हा आपण फक्त आपल्या मुख्य त्रासाबद्दल बोलतो. पण होमिओपॅथीसाठी रुग्णाची झोप कशी आहे, त्याला स्वप्न कोणती पडतात, त्याला तहान जास्त लागते की कमी, राग आल्यावर तो कसा वागतो, त्याला कसली भीती वाटते, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
थांबा, म्हणजे त्वचेवरच्या एक्झिमाचा उपचार करण्यासाठी रुग्णाला कसली भीती वाटते हे जाणून घेणं आवश्यक आहे. हे अनेकांना विचित्र वाटू शकतं. याचा संबंध कसा जोडला जातो?
हा एक वैध प्रश्न आहे. होमिओपॅथिक सिद्धांतानुसार शरीर आणि मन वेगळे नाहीत, ते एकाच ऊर्जेची दोन रूपं आहेत. दीर्घकाळ टिकणारा मानसिक ताण किंवा दाबून ठेवलेली भीती शरीरावर परिणाम करतेच. आपण याला सायकोसोमॅटिक म्हणतो, नाही का?
हो, बरोबर.
तो हिस्ट्री फॉर्म रुग्णाला स्वतःच्या आत डोकावण्याची एक संधी देतो आणि अनेकदा शांतपणे विचार करताना रुग्णाला स्वतःबद्दल अशा गोष्टी आठवतात ज्याचा संबंध तो आजाराशी लावू शकला नव्हता. उदाहरणार्थ, माझ्या आयुष्यात अमुक एक घटना घडली आणि त्यानंतरच मला हा त्रास सुरू झाला.
ही माहिती डॉक्टरांसाठी अचूक औषध निवडायला सोन्यासारखी असते.
म्हणजे हा फॉर्म म्हणजे फक्त डेटा कलेक्शन नाहीये, तर ती एक प्रकारे सेल्फ रिफ्लेक्शनची प्रक्रिया आहे, आत्मपरीक्षणासारखं. आणि यामुळेच उपचार अधिक सखोल आणि दीर्घकाळ टिकतो असा दावा या माहितीत केला आहे.
अगदी, कारण उपचार वरवरच्या लक्षणांवर नाहीये, तो त्या व्यक्तीच्या मूळ रचनेवर, तिच्या कोरवर आधारित असतो. आणि जेव्हा रुग्ण शांतपणे तो फॉर्म भरतो, तेव्हा तो स्वतःच्या आरोग्याबद्दल आणि जीवनशैलीबद्दल अधिक जागरूक होतो. उपचारातला त्याचा सहभाग वाढतो आणि ही एक खूप सकारात्मक गोष्ट आहे.
आता या माहितीतील फायद्यांच्या मुद्द्याकडे वळूया. एक्झिमा, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन यांसारख्या आजारांमध्ये होमिओपॅथीचे चार मुख्य फायदे सांगितले आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, साईड इफेक्ट्स नसतात, मूळ कारणावर उपचार होतो आणि आराम दीर्घकाळ टिकतो. हे चारही मुद्दे एकमेकांशी कसे जोडलेले आहेत?
याचं एक सुंदर चक्र आहे बघा. जेव्हा तुम्ही तिसऱ्या मुद्द्यावर म्हणजे आजाराच्या मूळ कारणावर उपचार करता, तेव्हा तुम्ही शरीराच्या सिस्टममधला बिघाड दुरुस्त करत असता. हा बिघाड दुरुस्त झाला की शरीराची स्वतःची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती आपोआप मजबूत होते. हा झाला पहिला मुद्दा.
आणि जेव्हा शरीराची स्वतःची शक्ती वाढते तेव्हा मिळणारा आराम हा बाहेरून लादलेला नसतो, तो आतून आलेला असतो. त्यामुळे तो तात्पुरता न राहता दीर्घकाळ टिकतो. हा झाला चौथा मुद्दा.
कारण असं दिलं जातं की होमिओपॅथिक औषधं ही रासायनिकदृष्ट्या काम करत नाहीत, ती शरीरावर कोणताही दबाव टाकत नाहीत. होमिओपॅथीच्या भाषेत सांगायचं झालं तर ती शरीराच्या व्हायटल फोर्स किंवा जीवनशक्तीला एक प्रकारचा सिग्नल किंवा चालना देतात. जसं एखाद्या झोपलेल्या माणसाला हळूच हलून जागं करावं, तसं ही औषधं शरीराच्या स्वतःच्या उपचार शक्तीला जागं करतात. त्यामुळे शरीरावर कोणताही अतिरिक्त रासायनिक भार पडत नाही.
आणि दुष्परिणामांची शक्यता टाळली जाते.
हो.
हा व्हायटल फोर्स किंवा जीवनशक्तीचा विचार मला खूप इंटरेस्टिंग वाटतो. म्हणजे औषध स्वतः काहीतरी करण्याऐवजी शरीरालाच तू तुझं काम कर असं सांगत आहे.
हो, थोडक्यात तसंच. ही एक वेगळी विचारसरणी आहे. ती शरीराला एक बुद्धिवान यंत्रणा मानते जी स्वतःला बरी करण्याची क्षमता ठेवते. फक्त कधीकधी तिला योग्य दिशा दाखवण्याची गरज असते. होमिओपॅथिक औषधं ही दिशा दाखवण्याचं काम करतात असा या पद्धतीचा दावा आहे.
आपल्याकडच्या माहितीत रुग्णांच्या विश्वासावर परत एकदा भर दिला आहे. तळोद्यातील तेरा वर्षांची सेवा, हजारो समाधानी रुग्ण, विशेषतः आमवात, त्वचारोग, थायरॉइडसारख्या क्रॉनिक आजारांमध्ये मिळालेला आराम, हे मुद्दे पुन्हा पुन्हा येतात.
आणि ते महत्वाचे आहेत, कारण क्रॉनिक आजारांमध्ये रुग्ण अनेकदा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचलेला असतो. त्याने अनेक उपचार करून पाहिलेले असतात. अशा वेळी केवळ औषध देऊन भागत नाही. रुग्णाचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणं, त्याला समजून घेणं आणि त्याच्या मनात आशेचा किरण निर्माण करणं हे उपचाराचाच एक भाग बनतं.
हम्म.
डॉक्टर वायाळे यांची ती हिस्ट्री फॉर्मची पद्धत हेच दर्शवते की ते रुग्णाला केवळ एक केस म्हणून नाही, तर एक व्यक्ती म्हणून समजून घेऊ इच्छितात.
हा सेवाभावी दृष्टिकोनच दीर्घकाळ टिकणारा विश्वास निर्माण करतो.
तर या सगळ्या चर्चेतून मला जो एक मोठा मुद्दा समजला तो हा की होमिओपॅथी आरोग्याकडे एका वेगळ्याच चष्म्यातून पाहते. ती आजाराला शत्रू मानत नाही, तर शरीराने आतल्या बिघाडाबद्दल दिलेला एक सिग्नल मानते.
अगदी.
आणि उपचार त्या सिग्नलला दाबण्यावर नाही, तर आतला बिघाड दुरुस्त करण्यावर केंद्रित आहे.
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलं. ती व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर एकाच वेळी काम करते. ती आजाराला शरीरापासून वेगळं करून पाहत नाहीये, तर व्यक्तीच्या जीवनाचा एक भाग म्हणून पाहते आणि त्या संपूर्ण चित्रावर काम करते.
आणि DrAtul Wayal यांच्या कार्याबद्दल जी माहिती आपल्याकडे आहे ती याच विचारसरणीला प्रत्यक्ष कसं आणलं जातं याचं एक उदाहरण आपल्यासमोर ठेवते. त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू हा केवळ आजार बरा करणे नाही, तर रुग्णाचं आरोग्य, आत्मविश्वास आणि आशा परत मिळवून देणे आहे, असं या माहितीत म्हटलं आहे.
हो, आणि क्रॉनिक आजारांमध्ये आत्मविश्वास आणि आशा या दोन गोष्टी औषधाइतकंच काम करतात. जेव्हा रुग्णाला वाटतं की कोणीतरी माझ्या त्रासाच्या मुळापर्यंत जायला तयार आहे, तेव्हाच त्याच्या मनात बरा होण्याबद्दलची श्रद्धा निर्माण होते.
हे सुंदर विचाराने करूया जो आपल्या माहितीच्या सुरुवातीला होता. आरोग्य होमिओपॅथी, जिथे उपचार आहे नैसर्गिक आणि परिणाम आहे सोपा, सुरक्षित आणि सखोल.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या या माहितीने आपल्याला आरोग्याच्या एका सखोल व्याख्येबद्दल विचार करायला लावला. आपण स्वतःच्या आरोग्याकडे पाहताना किती वेळा फक्त वरवरच्या लक्षणांचा विचार करतो आणि किती वेळा त्यामागे दडलेल्या मानसिक किंवा भावनिक कारणांचा शोध घेतो. आपलं शरीर आपल्याला जे सांगत आहे ते ऐकण्यासाठी आपण खरंच वेळ काढतो का?